नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. भाजप नेत्या श्रीमती रुबीना अन्वर पटेल यांचा महाराष्ट्र एनजीओ समितीच्या वतीने भव्य सन्मान मुंबई येथे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी समाजसेवा, महिला सक्षमीकरण व सामाजिक कार्यातील भरीव योगदानाची दखल घेत भाजप नेत्या श्रीमती रुबीना अन्वर पटेल यांना महाराष्ट्र एनजीओ समितीच्या अकराव्या वर्धापन दिन सोहळ्यात सन्मानचिन्ह व ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. हा सोहळा दादर माटुंगा सांस्कृतिक केंद्र, मुंबई येथे अत्यंत उत्साहात आणि भव्यदिव्य स्वरूपात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामवंत सामाजिक कार्यकर्ते व मार्गदर्शक उपस्थित होते. यावेळी माननीय श्री युवराज पाटील व माननीय डॉक्टर नितीनाताई गोंदक हे प्रमुख अतिथी म्हणून लाभले होते. श्रीमती रुबीना अन्वर पटेल यांना सामाजिक उत्तरदायित्व, महिलांच्या कल्याणासाठी झटणारी कार्यशील वृत्ती आणि लोकहितासाठी केलेल्या कार्याबद्दल या कार्यक्रमात विशेष गौरव देण्यात आला. सन्मान स्वीकारताना त्यांनी नम्र शब्दांत भावना व्यक्त केल्या. हा सन्मान माझ्या कार्याची पावती असून समाजासाठी अधिक जोमाने काम करण्याची प्रेरणा या माध्यमातून मिळाली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन सौ. देवा गोंदक, सौ. किरणबाई बडे, माननीय प्रीतीना डब्बावाले, सौ. रोहिणी पाटील, सौ. कविता मोरे आणि इतर सहकाऱ्यांच्या सहकार्याने अत्यंत सुयोग्य पद्धतीने पार पडले. महाराष्ट्रातील विविध भागांतील सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते.